दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये आपलं स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जे म्हणून ज्यांनी काम केलं ते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आता आपला पाठिंबा म्हणजे त्यांच्या जनसेवा संघटनेचा पाठिंबा आणि तसेच स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यापासून जे त्यांचे कार्यकर्ते माळशिरस व solapur जिल्ह्यात काम करतायत, माढा लोकसभा मतदारसंघात काम करतायत, त्यांच्या वतीनं आपला पाठिंबा हा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माढा लोकसभा मतदारसंघातील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना देऊन त्यांनी कमळाला मोठ्या मताधिक्यानं माढा लोकसभा मतदारसंघातून निवडून आणण्याचं आवाहन त्यांच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे. मागील 2 दिवसापासून ही चर्चा सुरू होती की डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या जवळ येत आहेत आणि आजच ते devendra fadnvis यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू होती. मात्र आज सकाळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माण खटावचे आमदार jaykumar gore यांच्यासह त्यांची चर्चा झाली. यानंतर डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपला पाठिंबा, आपल्या जनसेवा संघटनेचा पाठिंबा तसेच आपल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना देऊ केलेला आहे. आज 4 वाजता, दुपारी 4 वाजता devendra fadnvis यांची अकलूजच्या विजय चौकामध्ये सभा होणार आहे. तत्पूर्वी त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. तसेच यावेळी बोलताना त्यांनी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे माढा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे आणि दहशतीचं राजकारण करणारे नेते असा त्यांचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता माढा लोकसभा मतदारसंघात भाजपला धवलसिंह मोहिते पाटील यांचा पाठिंबा मिळाल्यामुळे ताकद त्यांची वाढणार आहे. एक मोहिते पाटीलांची वजाबाकी होताना मात्र दुसऱ्या मोहिते पाटलांनी बेरीज करून भाजपला सुखद धक्का दिलेला आहे.
या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आज आम्ही जनसेवा संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. माझ्या वरती आणि स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो की कमळाच्या चिन्हावर उभे असलेले सन्मान्य निंबाळकर साहेबांना आपण या ठिकाणी समर्थन द्यायचं आणि मतदान द्यायचं. आज शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या उमेदवाराला या मतदारसंघातून तिकीट दिले त्यांनी अतिशय या भागामध्ये एक दहशतीचं आणि दबावाचं राजकारण, लोकशाहीला मारक असं राजकारण गेले अनेक वर्षापासून या भागामध्ये चालू असताना त्याच्या विरोधामध्ये लढा देण्याचं काम आजपर्यंत आम्ही जनसेवेच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं. पण या आघाडीच्या माध्यमातून जेव्हा तुतारीच्या चिन्हावरती धैर्यशील मोहिते पाटलांना यावेळेस जेव्हा तिकीट देण्यात आलं तेव्हा खऱ्या अर्थानं फार मोठी नाराजी काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आणि सर्वांनी मिळून एक आवाज उठवला की ह्या उमेदवाराला आपण पाडलं पाहिजे आणि लोकशाही जीवन ठेवण्यासाठी भयमुक्त वातावरणामध्ये इलेक्शन पार पाडण्यासाठी भाजपची ताकद आज आम्हाला वाढवायला लागणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीरपणे कमळाच्या चिन्हावर उभे राहिलेले उमेदवार सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना आम्ही पाठिंबा देतो.